नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी तुम्हाला गाजराचा हलवा बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी कशी गाजरे निवडावीत हेही मी सांगणार आहे. खूपच साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. सगळ्यात आधी कढईत मी एक चमचा तूप घेतलेले आहे. तूप वितळल्यानंतर मी त्यात गाजर किसून, आधी मी ते धुवून घेतलं होतं, मग ते किसलं. आता मी इथे गाजराचा किस कढईत टाकलेला आहे. आता हा गाजराचा किस 2 ते 3 मिनटं आपण तुपामध्ये परतवून घेऊ. तर मी तुम्हाला सांगणार होते की गाजर घेताना लाल कलरचे घेण्याऐवजी जर तुम्ही असे केशरी कलरचे घेतले तर हे गाजर त्याच्या तुलनेत चवीला खूपच छान लागते. तर हा किस परतून झालेला आहे. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेले आहे, तेही मी त्यात टाकणार आहे. मी इथे खवा वापरणार नाही, म्हणून मी अर्धा किलो गाजरासाठी अर्धा लिटर दूध वापरलेले आहे. तर आता तुम्ही बघू शकता गाजराचा किस हा पूर्णपणे बुडालेला आहे. आता आपल्याला हे दूध आटवून घ्यायचे आहे. मी त्याच्यासाठी त्याच्यावर झाकण ठेवलेले नाही. झाकण ठेवले तर ते दूध उतू जाईल. अधूनमधून ते सतत हलवत राहायचे, म्हणजे दूध उतू जाणार नाही. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही अर्धी वाटी दूध टाकून कमी गॅसवर झाकण ठेवूनही ते वाफवून घेऊ शकता. तर आता 10 ते 12 मिनिटांनंतर दूध आटलेले आहे. अधूनमधून थोडे अलटीपलटी करा, म्हणजे खाली लागणार नाही. आता पूर्णपणे दूध आटून गेलेले आहे. जरी आपल्याला गाजराच्या हलव्याला कलर आला नसेल तरीही ही गाजर खायला खूप छान लागतात. तर आता आपण इथे साखर टाकून घेऊ. इथे मी अर्धा किलो गाजरासाठी पाव किलो साखर घेतलेली आहे. तुम्हाला गोड कमी हवं असेल तर अजूनही थोडी कमी करू शकता. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स झाले की साखरेला पाणी सुटायला सुरुवात होईल. आता मी इथे साखर टाकून 2 ते 3 वेलच्या कुटून घेतलेल्या होत्या, तेही मी त्यात टाकले. नंतर त्यात काजू बदाम टाकून पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता 3 ते 4 मिनटं मंद आचेवर ते सतत परतवून घेऊ. आता गाजर हलवा पूर्णपणे कोरडा झालेला आहे आणि खाण्यासाठीही तयार झालेला आहे. जर तुम्हाला माझी साधी आणि सोप्या पद्धतीने गाजर हलव्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.